दादा, अरे साथ भी उसावर आले दिवसावर लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरच काय गृहवस्तू भंडार दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृहवस्तू मध्ये अकोले तालुक्यातील नुकसानीचे पंचनामे न झाल्यामुळे संतप्त झालेले भाजपाचे माजी आमदार वैभव पिचड यांनी आज थेट अकोले तहसीलमध्ये धाव घेतली आणि तहसीलदारांना जाब विचारलाय पंचनामे तातडीनं पूर्ण न झाल्याबद्दल त्यांनी प्रशासनावर तीव्र नाराजीही व्यक्त केली आहे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊनही पंचनाम्याला विलंब का होतोय असा थेट आणि आक्रमक सवाल त्यांनी तहसीलदारांना केला माजी आमदार वैभव पिचड यांच्या या भूमिकेमुळे तहसील कार्यालयात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं यावेळी त्यांच्यासोबत अनेक शेतकरी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती शेतकऱ्यांच्या नुकसानीकडे प्रशासनानं गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे असं मतही वैभवराव पिचड यांनी व्यक्त केलं आहे पंचनाम्याच्या कामात दिरंगाई झाल्यास तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा पिचड यांनी दिला तर तहसीलदारांनी पंचनाम्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं असून या घटनेमुळे प्रशासकीय कामकाजावर राजकीय दबाव वाढल्याचं चित्र आहे अकोल्या तालुक्याला अतिवृष्टी मधून आलेले होते परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी बोलल्यानंतर पालकमंत्र्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि माझ्याबरोबर असताना या तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते मान्य सीताराम भांगरे पाटील साहेब त्याचबरोबर या ठिकाणी तालुका दूध संघाचे उपाध्यक्ष रावसाहेब पाटील वाकचोरे या सर्वांनी आम्ही जाऊन मान्य मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊन त्यांना त्या ठिकाणी सांगितलं त्यांनी या ठिकाणी आदेश काढून या तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये मध्ये समावेश करून घेतला मागच्या दहा दिवसापूर्वी अतिवृष्टीची जाहीर यादी जाहीर होण्यापूर्वी याच तहसीलदारांना या ठिकाणी सांगण्यात आलं होतं पंचनामे तातडीने सुरू करा परंतु हे पंचनामे मुद्दाम नाकारायचे शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक पिकांपासून पिकाच्या पंचनाम्यांपासून आणि नुकसान भरपाईपासून वंचित ठेवावं काय अशा का पद्धतीचा कारभार यांच्याकडून चालू आहे आज मी तिला सर्व शेतकरी तालुक्यातील शेतकरी व्याधी व्याधित झालेला आहे की शेतकरी या ठिकाणी सरकारकडे आस लावून बसलेला आहे कि तात्काळ या ठिकाणी पंचनामे होतील आणि का का या पंचनाम्याच्या स्वरूपात पुढे गहू घातलेल्या दिवाळीच्या तोंडावर काही का होईना दोन पैसे हाताशी येतील आणि या पैशामधून काही का होईना वर्षभर असलेली उधारी असेल किंवा जे काही शेतीमालाचे बियाण्याचे पैसे असतील किंवा ना घरातील मुलाबाळांचं शिक्षण असेल मुलाबाळांचं लग्न कार्य असेल यांना सर्वांना कुठेतरी थोडीफार शासनाकडून मदत होईल या अपेक्षेत लावून बसलेला शेतकरी परंतु या तालुक्यातील मगरूर तहसीलदार यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवून दिलं का मागील दहा दिवसापूर्वी या ठिकाणी पंचनामे करायला सुरुवात करा म्हणून सांगण्यात आलं होतं ती पंचनामे दुर्दैवाने सुरू केले नाही आज आल्यानंतर देखील शासकीय काहीतरी कागदी घोडे वेगळे नाचवायचे आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवण्याच्या दूषिकोनातून जाणीवपूर्वक काहीतरी वाद निर्माण करायचा अशा पद्धतीचं काम त्यांच्याकडून या ठिकाणी घडत आहे अनेक या ठिकाणी प्रसंग आहेत तालुक्यातील अवैध उत्खनन असेल त्याच्यावरही कमी ठरलेले आपले तहसीलदार तालुक्यातील दारूबंदीवरती या ठिकाणी निर्णय घेण्याकरता कमी ठरलेला तहसीलदार आणि फक्त ज्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्याकडून किंवा चुकीच्या एखाद्या माणसाकडून वसुली जे काय आहेत त्या वसुलीचे अनेक प्रकार आहेत दुर्दैवाने मला सांगायचं वाटतंय हे तहसीलदार इथे येत असताना ज्या क्षेत्रातून आलेले आहेत त्या क्षेत्रामध्ये वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्याचा करता कशा पद्धतीने करण्यात आला याचा ठपका त्यांच्यावर आहे हे त्यांनी विसरता कामा नये ज्या पद्धतीने याही तालुक्यातील वर्ग दोनच्या जमिनी चुकीच्या पद्धतीने एक करण्याकरता जे काही कामकाज चालू आहे हे कामकाज त्यांच्या निदर्शनास आमच्या निदर्शनास आल्यानंतर त्यानंतर ज्या काही गोष्टी घडतात आहे या घडतात दिसतात याच्यातून कदाचित त्यांना या ठिकाणी राग आलेला दिसतोय आणि त्या रागातून मी त्यांना व्यक्तीश हे म्हटलं राग आमच्यावर काढा परंतु शेतकऱ्याला राग काढू नका या तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी पंचनाव्यांच्या करता आणि सरकारने दिलेल्या मदती करता आस लावून बसलेला आहे परंतु व्यक्तिगतरित्या कुठतरी या ठिकाणी स्वतःचा मोठेपणा करण्यासाठी किंवा स्वतःचा मोठेपणा मिळवण्यासाठी तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना या ठिकाणी वंचित या ठिकाणी दिसतोय ते सांगतात आहे की इतके पंचनामे करू तितके पंचनामे करून नुकसान झाले तेच करून हे झालं ते झालं चुकीचं काहीतरी या ठिकाणी गाईडलाईन्स देतात महाराष्ट्र राज्य शासन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा पवार साहेब एकनाथ शिंदे साहेब हे सर्व माननीय मंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री महोदय तालुक्यातील आणि या राज्यातील शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि हे दाखवून देत असताना कुठेतरी एखादा अधिकारी चुकीच्या पद्धतीने स्वतःचा फक्त रोष निर्माण करण्यासाठी या तालुक्यातील शेतकऱ्यांना वंचित करताना दिसतोय त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि हा निषेध व्यक्त करत असताना आज एक बाब या ठिकाणी निदर्शनस आली जे एक तहसील नवीन झालेल्या तहसील कार्याचं उद्घाटन मान्य अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे गेलेले असताना त्या ठिकाणी त्यांनाही निदर्शनास आली कि आलेला सर्वसामान्य माणूस खाली बसतोय आणि तिथल्या तहसीलदारांची जी काही खुर्ची ती वरती ठेवलेली होती ते ठेवलेली खुर्ची परत एकदा सर्वसामान्य माणसाला येणारा माणूस त्या ठिकाणी समानतेने या दृष्टिकोनातून त्यांनी मागणी केली होती तात्काळ त्या ठिकाणी त्या दुरुस्त झाल्या पण ही बाब माझ्या निदर्शनास आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी सांगली परंतु याचाच राग काहीतरी आलेला दिसतोय आणि त्या रागातून जाणीपूरक त्या तहसीलदारांनी आज या तालुक्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईपासून वंचित ठेवताना या ठिकाणी दिसतोय मी माझ्या राजकीय अशा पद्धतीचे कुठल्याही पद्धतीची भांडणं वारंवारी भांडणं झालेले नाही परंतु एखादा अधिकारी कुठेतरी कोणाच्या तरी, तरी सांगण्यावरून किंवा कोणीतरी म्हणत मी तुझा आका आहे आणि आका त्या आकामुळं ज्या आकाच्या मागे लपायचं जे काही काम चाललेलं आहे आणि आका असल्यानंतर म्हणणं आहे की मी आका असल्यानंतर तुझं काही वाकडं होणार नाही परंतु हे आकाला देखील आहे कि त्या एखाद्या चुकीच्या अधिकाऱ्यांमुळं जर या ठिकाणी या तालुक्यातील शेतकरी वंचित होत असेल आणि वंचित होऊन त्याला या ठिकाणी नुकसान भरपाई पासून वंचित होत असेल किंवा या ठिकाणी दिवाळीच्या सणावरती त्याच्यावरती अनिष्ट येणार असेल तर अशा तहसीलदारांचा आम्ही निषेध करून या ठिकाणी बाहेर आलेलो आहे बाकीच्या बाबी ज्या आहेत त्या वरिष्ठांना आम्ही कळवणार आहोत मला खात्री आहे की वरिष्ठ याच्यावरती नक्की याच्यावरती काय जे असेल ते बघतील आणि त्याच्यावरती पुढचा निर्णय घेतील शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळावी ही मागणी माजी आमदार पिचड यांनी लावून धरली आहे संकेत सी न्यूज मराठी अकोले गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्मा घर सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज नेत्रतज्ञांमार्फत नेत्र तपासणी कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध खात्रीशीर विनम्र आणि तत्पर सेवा ठिकाण संदेश चष्मा घर गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिरा शेजारी संगमनेर प्रोप्रायटर अमोल देशमुख एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर